वा, पण या संडासची मला एक गोष्ट आवडली की
संडास एवढं चांगलं संडास.
वॉशरूम एक महत्वाची गोष्ट आहे. एक वायझेड मित्रमंडळ आम्ही एकत्र आलेलो आहोत पुन्हा एकदा. सगळे इथे आहेत.
ह्या या मुमेंटला मला जरा खाजवत होता.
या मोमेंटला खाजवणं गरजेचं आहे. वा what Akshar bro, spelling बघा. करेक्ट लग्नाला आलोय की नाही हा प्रश्न आहे, कारण दुसऱ्याच्या लग्नाला आलोय असं वाटतंय.
Bye bye.
ये गरीब यहाँ पर कोई तो आया है. घर पे जाओ, घर जाओ, घर जाओ. अरे इनके साथ आए नहीं. बेबी नान वरून आम्हाला असं वाटत होतं होणार सोनी या घरची मधली बेबी आत्या खात असेल, ते नान आहे हे बेबी नान. कुठे द्याल? तुम्हाला जिथे आवडेल तिथे द्या. स्वरूप
स्वरूप
नाही बघ बघणार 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 तो, त्याला बघायला लावूया आपण.
दोस्तों आज का ये जो व्लॉग है ये थोड़ा मराठी में ज्यादा होने वाला है, तो हिंदी दोस्तों को समझने में थोड़ी दिक्कत आ सकती है, बट समझने की कोशिश करो, आपको मजा आएगा. मेरे पुराने दोस्तों के साथ बहुत फन किया है मैंने, दस बारह साल पुराने दोस्त मिले और बहुत मजे किए.
नाही ते ठीक आहे, मला लकीली माझ्यासाठी एक झाड आहे इथे बरोबर, माझ्या माझ्या पुरतं एक झाड त्यांनी बांधून ठेवलंय, तर तिथे मी थांबलोय. पण तू अजून राईटच घेतोय जसं तुला दिसतंय. हेलो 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 दोस्तों, आज भी अपन थोड़ा सा व्लॉगिंग करने की कोशिश करने वाले हैं. यस, मैं आशीष ही हूँ. मैं यहाँ पर हाईवे पे खड़ा हूँ, दोस्त की राह देख रहा हूँ. और आज हम जाने वाले एक बहुत ही जिगरी दोस्त के शादी में, जिसकी शादी आज है. तीन दिसंबर दो हज़ार पच्चीस को वो शादी कर रहा है और उसके शादी के लिए हम जा रहे हो. यहाँ से मुझे एरोप्लेन दिखते, देखो. तो मैं यहाँ पर वेट कर रहा हूँ दोस्त का. अरे यार पंद्रह मिनट खड़े, मैं पंद्रह मिनट से यहाँ पर ही हूँ भाई. हाँ कुठपर्यंत? एक मिनिट, मी विमान मोजतो. हा तेवढा तू ये. हा आता मात्र हद्द झाली. बहुत सारी रिक्शा रुक रही है, बट मैं किसी में चढ़ नहीं रहा हूँ, ना बस में चढ़ रहा हूँ, ना रिक्शा में चढ़ रहा हूँ, ना यहाँ से जा रहा हूँ. बस मैं यहीं पे रुका हूँ रास्ते पे. और अभी मैं घामाने चिंब भिजलेले रूप सजलेले हो गया हूँ. बट आ रहा है दोस्त अपना, आ रहा है आ रहा है आ रहा है, एक मिनट में आ रहा है. Let's see कहाँ तक पहुंचे अपन, देख रहा है उसको लाइव लोकेशन पे. और भाई ने लाइव लोकेशन बंद कर दिया अपने. येस, काय दिसतंय? नाही नाही, येत राहा येत राहा येत राहा येत राहा, तू मला दिसणार, मी तुला मीच तुला दिसेन रस्त्यावर. हाच आहेस का तू? आईला खतरनाक बीएमडब्ल्यू घेऊन आलाय. अजून एक बीएमडब्ल्यू भेंडी.
वो आ गया.
देखो यहाँ पे चमकीला आता left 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 left. आणि एक विमान पण आपल्या फ्रेम मध्ये. वा, he is the here is the finally
Finally is the बावीस वर्षांनी आलोय मी.
finally is the बावीस वर्षांनी आलेला आहे आपला मित्र. कंटाळून कंटाळून मी व्लॉग सुरू केला. हा बा, हा पण उदास झालाय आता आयुष्यात.
काय करायचं माणसानं, त्याला पण असं झालं की मला नाही यायचं तुमच्याबरोबर.
आता मला नाही यायचंय, नको स्वरूप तुझं लग्न, तुझं लग्न चुकीच्या दिवशी ठेवलंयस तू, प्लीज.
हो यार, आणि दिवसा ठेवलंयस तू एवढ्या उन्हात.
काय चिंब भिजलेले रूप सजलेले हो गया है अभी.
लागले सॉरी ब्लॉग, युट्यूब ब्लॉग.
ले काय हरकत नाही, काय हरकत नाही, बीप करू आपण, बीप करू आपण, बीप करू आपण. अचानक भयानक. आणि काय गाड्या आहेत,
तू हे बघितलं का माझी टेक्नॉलॉजी बघ ना.
ओ वा, काय टेक्नॉलॉजी म्हणायची.
शर्टाला इस्त्री खराब होऊ नये म्हणून
आई ग, आई, व्लॉगचा फायदा आहे म्हणजे माझ्या.
ही टेक्नॉलॉजी ही जगात सगळ्यांनी वापरली पाहिजे.
ही टेक्नॉलॉजी आपण कोणाला <laughs> आपण याचं पेटंट आपल्या नावाने ठेवूयात.
हो,
आणि ऑटोमॅटिक गाडीला असल्यामुळे हे करता येते, नाहीतर शक्य नव्हतं तुला.
मॅन्युअल गाडीला करू नका तुम्ही,
तुम्ही पडाल कोणाच्या अंगावर जाऊन कोणाला तरी घेऊन जाल.
असं काहीतरी हो. ते कसं ऑटोमॅटिक असल्यावर काही फार करावं लागत.
पण हे काय बरं, हा बरं, पण चांगल्या कपडे देस तू. तुला काय असं वाटतंय की हे बापरे, हा एकदम जमजमीत चमचमीत एकदम आहे.
चांगलं आहे ना, मस्त बोललास ना विषय संपला.
हा स्टार प्रवाहाचा माणूस दिसतोय.
जगामगाने मला बघा,
आता एक वाव, ह्याला म्हणतात पार्ला.
इथे ट्रॉफिकच नाही आहे. मग ते काय होतं,
ती फालतूगिरी होती. आता मुद्दा
त्यांची गाडी गेली कॉन्वॉय म्हणून
हा मी बोलतोय ना, काहीतरी मेजर चालू आहे,
सरकारच्या ह्याच्यात आहे मी, असं माझ्यावर काही आक्षेप बिक्षेप करू नका.
करू नका.
ट्राफिक
हा पण ट्रॅफिक खूप होतं नाही, मी बोललोय, मी ट्रॅफिकवर खूप बोललोय आता, पण काय हरकत नाही, जाऊ दे मरू दे. आता सध्या
माझ्या घरापासून आशिषचं घर टेक्निकली सोळा मिनिटांवर असेल, जर सगळं व्यवस्थित असेल आयुष्यात तर सोळा मिनिटं, डोक्यावर पाणी पंचवीस मिनिटं, पण मला आता अठ्ठेचाळीस मिनिटं लागलेली आहेत.
वीस पण नाही. हा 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 भाई साहाब, म्हणजे काय म्हणायचं ह्या गोष्टीला.
आणि म्हणजे बावीस वर्ष मी ड्राईव्ह करतोय तरी ती ऑटोमॅटिक म्हणजे मॅन्युअल होती, पण बावीस वर्षात ती ऑटोमॅटिक झालेली.
हा झालेली आहे. वा, पण एवढा वेळ आज लागलेला आहे.
तर ती अजून अर्धा तासात इलेक्ट्रिक झाली असती.
अच्छा असं आहे का? अच्छा असा ह्युमर होता का? हो हो हो, बावीस वर्षात ती मॅन्युअल वरून ऑटोमॅटिक झाली.
हो, येस.
बरं, हा ह्युमर करण्यासाठी तुम्हाला थोडं आमच्या झोनमध्ये यावं लागेल. आणि आता आम्ही जरा डिस्कशन करतो एक इम्पॉर्टंट, जरा मी जरा बोलतो ते ते बोलताना येणार म्हणून बंद करतो मी. ओके, बाय बाय, भेटूया तिकडे, भेटूया तिकडे, आता डायरेक्ट तिकडे.
ओके, बाय गाईज.
ओके,
स्वरूपच्या लग्नात,
स्वरूपच्या लग्नात भेटूया असं म्हणणं आहे. स्वरूपच्या लग्नात भेटूया डायरेक्ट, बाय बाय बाय. तर अशा पद्धतीने आम्ही आलेलो आहोत लग्नाला, लग्नाला आलेलो आहोत गर्दीतनं, ट्रॅफिक मधनं.
आमच्या मित्राच्या लग्नाला. मला या एकांकिका स्पर्धेच्या बॅकस्टेजला जातो असं वाटतंय, पण
एकांकिका स्पर्धेचं बॅकस्टेज आणि ह्या गाडीतनं आता सेट उतरणार आहे की नाही, सेट चढणार आहे आता आमचा सेट.
हा सेट चढणार आहे. कुठे सेट मध्ये आहे का रे?
आतमध्ये शो चालू झालेला आहे, प्रयोग सुरू झालेला आहे.
चला चला, आम्ही जरा स्टेशनरीत जाऊन पचकन जे काही पैसे भरलेत पाकिटात त्याला एक हे लावून घेतो. हे म्हणजे हे हे इकडे इकडे स्टेशनरी इकडे. हा, अशा पद्धतीने स्वरूप शिगवण यांच्यासाठी मेहनत करताना आम्ही इथे.
आमच्या लग्नातही करा स्वरूप हे.
हो स्वरूप, ए स्वरूप, काय माहिती आपण वरती जाईपर्यंत सगळी बिदाई बिदाई पण झाली असं मला डाऊट येतोय.
नाही रे.
सगळं संपलं असेल आणि आपण आपले जेवूया.
आपण जेवूया.
हा, जेवणाचे आम्ही तुले हो जेवणाचे पैसे आम्ही देऊन जाऊ तुला.
लग्नात जेवण is mandatory.
दोन बुफेचे पैसे देतो तुला, टेन्शन घेऊ नको. स्वरूप, ए स्वरूप, आपलं आपलंच आहे, आपलंच आहे. पॅन इंडिया आपलंच नाव आहे. वा, what Akshar bro. Spelling बघा.
मी कॉन्व्हेंट शाळेतला.
ओ मी पटकन अजून काही लिहू शकतो.
अजून काय लिहायचं? फ्रॉम पॅन इंडिया.
फ्रॉम, हा फ्रॉम, हा फ्रॉम पॅन इंडिया मालक नाही, फ्रॉम पॅन इंडिया एवढं लिही. पण आपली नावं लिही, कारण त्याच्यात येतात बरीच जण.
हो, फ्रॉम पॅन इंडियाचे संस्थापक आणि मालक असं
एवढं तू तू निबंध लिहितोयस तेवढ्याच्या ह्याच्यावर, पण ठीक आहे.
From pan India Aashish Gade आणि
हा बस, हा खाली लिही झाले. हा कसं आपलंच आहे एवढं कळू देत. माइंड ब्लोईंग रे, माइंड ब्लोईंग. What Akshar bro. Tu double A लिहिला त्याचा मला आनंद आहे. वाव, एकदम परफेक्ट आहे.
बरोबर ना हे?
Mind blowing. तू माझं पूर्ण आणि स्वतःचा अर्ध का लिहिलंयस, पण काय हरकत नाही. काय हा मग नको राहू दे मग सुमेध, बरोबर आहे.
आता खाली येईल ना ते नाव.
निबंध स्पर्धा होईल ती तुमची. तर अशा पद्धतीने आम्ही दोघं आलेलो आहोत इकडे. झंकी पंकी झालोय, पण ठीक आहे, मस्त आहे, मस्त आहे, व्हेरी गुड.
नक्कीच लग्न
करेक्ट लग्नाला आलोय की नाही हा प्रश्न आहे, कारण दुसऱ्याच्या लग्नाला आलोय असं वाटतंय. एका फ्लोअरवर दोन लग्न आहेत म्हणतोय आणि हा म्हणतोय बघूया. आपलं मंडळ दिसतंय का कोणी? दिसतंय तुला? मला कोणी नाही दिसत आहे.
तो बघ सिद्धेश नागवेकर.
ओ टकल्या,
सिद्धेश नागवेकर असल्यामुळे
सिद्धेश नागवेकर असेल का तो? असं वाटतंय का तो सिद्धेश नागवेकर आहे का? सिद्धेश नागवेकर आहे. इकडून जाऊया का आपण? इकडून जाऊया, इकडून जाऊया. तर अशा पद्धतीने आपण पोहोचलेलो आहोत.
करून टाक भाई, तुला गेलं करून टाक.
कधी तू फोन कशाला तुला मी अख्खा घेतो.
माझा एकदा फोन घे ना जरा.
अशा पद्धतीने आमच्या बरोबर एक
हॅलो,
अशी एक वायझेड मित्रमंडळ आम्ही एकत्र आलेलो आहोत पुन्हा एकदा. सगळेच इथे आहेत.
ह्या या मुमेंटला मला जरा खाजवत होता
या मुमेंटला खाजवणं गरजेचं आहे. आणि मी भरलेलं आहे पाकिट फॉर स्वरूप. आणि आम्ही आता बोलत होतो की आम्ही सगळे इथे आहोत, फक्त स्वरूपचीच कमी आहे, तर स्वरूपला घेऊन येऊया काय?
आणि त्यात पैसे मी भरले.
लग्न बिग्न काय करतोय?
लग्न होत राहतात, मित्र लेट भेटतात कधी कधी.
हा,
आता या वयात आल्यानंतर मित्र लवकर भेटत नाही, तर मित्रांना भेटलं पाहिजे. लग्न होत राहतात.
लग्न होत राहताना मुद्दा मला नाही पटलेला आहे, पण ठीक आहे.
समीर सावंत यांचं यांचं काय मत आहे?
समेरा काय वाटत?
समीर सावंत काय मत आहे?
श्री गणेश. हा माझा मित्र बबन.
श्री गणेश. आणि हा मी फोकले पाटील.
अवया कुठे आहे?
गुब्बारेवाला.
आव्या कुठे? आणि हा तेजस राणे इकडे आहे. अ, अशा पद्धतीने कमाल असे सगळेच एकत्र. तेजस राणे उच्च विचारसरणी.
हे पार्ट एडिट होणार ना?
नाही एडिट होणार, सगळं एडिट होणार, बोललं की ते ठेवणार.
हे बघ, हे दाखव.
आई ग,
हे मग लाईक करा. खूपच्यात काय झालं ते लाईक.
खूपच्यात खूपच्यात काय सुरू?
बारीक झाला बिचारा.
हे बघा, हे बघा, हे सुरू झालेले आहे. नाही, हे juice juice hydration,
काय नाही, juice hydration.
तर
juice juice hydration. अशा पद्धतीने माझ्या चपलेचा मजाक उडवला जात आहे.
उत्तम चप्पल. प्रत्येक लग्नाने लग्नाने लग्नात माणसाने अशी चप्पल घालावी.
उत्तम चप्पल. प्रत्येक लग्नात माणसाने अशी चप्पल घालावी असं म्हणणं आहे ह्याचं. अशी हा, ठीकठाक आहे गर्दी.
एवढी गर्दी नाही रे. काय आपल्याला यायला जागा मिळेल.
नाही थोडा. अरे मला एक जण येऊन हाय बोलून गेला आणि मला माहीतच नाही तो कोण होता. अशा पद्धतीने अं, मला अमृता भेटलेल्या आहेत. ह्या आमच्या सिंगर आहेत, अमृता सेम गातात. आणि या Amruta Sawant blogger, the boy boy girl. आणि ह्या गातात खूप छान.
बने
यांचा आवाज तुम्ही एकदा ऐकाल ना तर परत कधी ऐकाल का नाही माहीत नाही.
खाली होतो, झालाय अर्धा पाऊण.
आणि ह्यांचं जेवण जेवून झालंय असं आम्हाला कळतंय आता. आणि माझा मित्र, हा माझा मित्र आहे.
हो, काय जेवायचं?
हे मी का करतोय माहितीये का? कारण हा माझा मित्र, त्याने एक तास मला जवळपास रस्त्यावर उभं केलंय.
मी नाही, तो जो आपला मित्र आहे त्यांनी केलंय.
बाहुबली
पिल्लू लुलू.
मुंबडा.
बघू जरा.
त्यांना लिव्हर विकायचा होता पण लिव्हर नव्हता इथे.
ह्या विनोदापेक्षा हे बरं आहे. हे करून दाखव रे, हे करून दाखव परत बाहुबलीवाले.
लेलवा मुंबडा.
गन्ना निम्मर
वा वा वा, त्याला म्हणतात आर्टिस्ट. सच्चा आर्टिस्ट हा असतो की त्याला बोललं की करून दाखव, करून दाखवलं पाहिजे.
नाही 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 नाही, याला म्हणतात चाव्या.
म्हणजे मी वाईट, माझा विनोद मारलाच.
हे काय, यातलं काय घ्यायचं?
ओळखलेलं, याला म्हणतात चाव्या.
भाई हे कमाल आहे.
हे कमाल आहे.
कोथिंबीर वडी पैसे वसूल.
हे पण इथे काय घ्यायचंय?
अरे मग घ्यायला पाहिजे मी. अरे मला तर कळत नाही.
तवा मेहफिल, मेहफिल आहे.
मला भेंडी का ना दादा, भेंडी भेंडी
सब मिक्स आहे.
मला भेंडी आणि आलू द्या आणि कॉर्न पण द्या.
कुठे द्याल? तुम्हाला जिथे आवडेल तिथे द्या.
हे तुझ्या ह्याच्यात काय घेतलं ते? डाळिंबी उसळ.
अरे सेक्सी आहे
डायरेक्ट सेक्सीवरच आलेलं आहे, काय हरकत नाही.
भेंडी बटाटा
इंडियन ब्रेड अशा पद्धतीने काहीतरी विकतायत. अरे माझं हे बघून पोट भरलंय यार. मी एक मोदक खाल्लाय सुमडीमध्ये, जो फार कमाल आहे. स्वरूप, तू जर हा व्लॉग बघशील तर मोदक ज्यांनी बनवलाय त्याला पप्पी दे माझ्याकडून एक हावाला.
लिवा आहे लिवा.
याला मी पप्पी देईन, पण तू मोदक बनवणाऱ्याला पप्पी दे. आहा, अरे ताई उभी मध्येच.
हे हा
ताईने परफेक्ट जागा घेतली आहे, तिला आवडेल ते. काय काय हा
अमरीश आहे की ओम आहे?
त्या घाणेरड्या विनोदापेक्षा आपण
ओमरीश.
ओमरीश पुरी हे मला चालतं कारण समीर सावंत मला खूप वर्षांनी भेटणार आहे, त्याच्यामुळे त्याचे
हे चालतं तुला?
अरे बाबा,
फालतू जोक मला, अरे बापरे, याने कमीच केलं, काढून टाकलं.
काढून टाकले ओमपुरी.
ओमपुरी, अंबरीश पुरी
कोथिंबीर वडी is nice. हा, नाईस नाईस.
मस्त आहे का? मस्त टेस्टिंग कोथिंबीर वडी असं मला कळलेलं आहे, तर ती मला घ्यावी लागेल. जाऊ, let's see. Modak पण खाऊ आपण परत. पण अरे सगळं घेतात आणि ठेवतात, काय चाललंय?
काय झालं? ते काय आहे?
पुढे चांगलं दिसतंय ना.
हा, ह्याला बोलतात गरिबी मॅक्स Level.
What is that?
आणि हे बघा, गरिबी मॅक्स लेवल, भंडाऱ्याचं जेवण.
Bhandara. आता जागा
पालखी निघाली.
प्लेट संपली रे, प्लेट संपली, जागा होईना.
आ प्लेट संपलेली आहे अशा पद्धतीने.
अजून डाळ तडका राहिलाच आहे.
येणार आहे पण तो येणार आहे. अरे हा बेबी नान आहे, म्हणजे हे सिरियल कुठले ते होणार सून मी या घरची, यांचं आहे का ते? आवडलेला नाही विनोद थोबाडा बघणार घर होता याचा.
संदर्भ जरा चुकला, वेगळा काहीतरी दिला असतं तर बेबी नानवरून असला दिला
काय दिलं असं, काय द्यायला पाहिजे होतं?
असं मला वाटलं काहीतरी वेगळा दिसेल.
पण काय देईन असं तुला वाटतं? तुला काय सुचतंय?
मगाशी सुचलेला, आता गेला.
पण आठव आणि सांग मला, आपल्याकडे वेळ आहे, आपण जेवणार. बेबी नान वरून आम्हाला असं वाटत होतं होणार सून मी या घरची मधली बेबी आत्या खात असेल, ते नान आहे हे बेबी नान. आणि इथे हे <laughs> जे काय चालू आहे यांचं, प्लेटा संपलेल्या आहेत तरीही हम्म, आ, हम्म. संडासातले मुलांचे टॉक चालू झालेत. अशा पद्धतीने इथे उभं राहून आपण असे
Sameer the Popel the Sawant,
खोकले सावंत समीर, हे मला लाईट मध्ये येऊ दे रे थोडस असं.
Popale Sawant. आपण हे लपवा माहिती ती मागची हे
हा वाव यार, काय सेक्सी लाईट आहे.
अरे मैं तो कोई तो आओ.
लपव.
कोई तो आ रहा है, सब लोग, अरे भाई सेक्सी आ रहा है. One two three.
Video है, व्हिडिओ है.
नाही मी फोटो काढणार, मी फोटो, तू टेन्शन मध्ये आले असतील असं मला वाटतंय, नाही तर स्क्रीनशॉट काढू आपण.
असं वाटतंय. ते हे ते रे
ते ह्याचं ते हे ते हे रे
काय त्याचं ते ते काय
सांगतो काय.
कॅप्शन सुचल्यावर सांगेल.
आठवलं की मेल कर. चल.
हा वा, पण या संडासची मला एक गोष्ट आवडली की
संडास एवढं चांगलं संडास.
सॉरी, वॉशरूम अशी एक महत्वाची गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या मित्राच्या लग्नाला आलेलो आहोत. त्याचा फोटो काढला जातो. ए, दाखवला, बोट दाखवलेला आहे अशा पद्धतीने. Pan India man, pan India important आहे.
पॅन इंडियाचे संस्थापक Aashish Gade आणि चालक मालक मी आहे.
आणि मी संस्थापक नाही आहे, पण मला बनवण्यात आलंय. पण आता आम्ही दोघंच या लाईनमध्ये उभे आहोत,
आमच्या लाईनीत कोण उभं राहील काय माहिती, पण ठीक आहे.
पण काय हरकत नाही. पण मुद्दा असा महत्वाचा की आता आम्ही जातो वर.
आणि जेवण छान होतं. ते काय मलाई काय होतं ते आपण खाल्लं, I outstanding.
हा बंगाली बंगाली स्वीट्स मजा आली, मजा आली. मोदक पण छान होते.
म्हणजे लग्न केलं असतं मी एका बंगालीमध्ये, इतकं उत्तम जेवण होतं.
दूध थोडं जास्त आलं पण ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
डेस्परेसी कळते. <laughs>
लग्नाची डेस्परेसी खूप होते, पण आता आपण जाऊयात वरती पटकन, आपल्याला परत पण निघायचंय. आम्ही निकलना है जल्दी से जल्दी.
चल जाऊ.
हा बोल, चला
स्वरूप जेवणार का? थांबा,
नाही पण त्याने बघितलं पाहिजे.
बघूयात बघूयात. Let's see हे होतंय का नाही आपल्याला बघा.
ऍक्शन देतो, ऍक्शन.
ऍक्शन ऍक्शन आपली चालू आहे भाई.
स्वरूप
स्वरूप
स्वरूप स्वरूप बघतच नाही आता तुला.
नाही बघत, बघ बघणार बघणार तो, त्याला बघायला लावूया आपण.
स्वरूप
थांब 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 थांब, इम्पॉर्टंट चालू आहे. नाही, महत्वाचं महत्वाची माणसं असतील तर तो असं नाही करणार.
तीन चार लोक एकत्र बोलले.
त्याला माहिती आहे की आपण फालतूगिरी करणार.
गौरी तू बोलशील तर ऐकेल तो. आता मुलीच्या आवाजाने.
नाही नाही, तिला नको, तिला घेऊच नको आता सध्या. तू कर, तू घेतलीस ही जिम्मेदारी, तो तू उठा.
स्वरूप
स्वरूप स्वरूप ही रिॲक्शनच हवी होती आणि ती मिळाली.
स्वरूप कसं वाटतंय?
अशा पद्धतीने फालतूगिरी करण्यात पटाईत असलेले.
मी नाही मी नाही हा आशिषच्या ब्लॉग साठी करतो.
आ अच्छा, बर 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 बर.
मी तर पेड आर्टिस्ट आहे, तुम्हाला करायला लावलंय.
ओ हा हा, ह्याला एक मी करायला लावलाय.
त्यांना जाऊ दे. लेलवा मुंबडा.
आम्ही लोकांकडनं अभिनय करून घेतो आशिष, आम्ही नाही करत.
अरे बाप, बर, ऊ बरोबर.
You know very corporate people.
Wow, corporate people people बोलायला लागले. आपण फालतूगिरी करायला आलोय. दोन हजार चौदाची फालतूगिरी आम्ही आत्ता पण करतोय मिळून. नाजूक गळ्यात मन तळ्यात.
सिद्ध, तुझा आजार बरा झाला का?
नको नाही
अजूनही असं आहे?
हे आम्ही दोन हजार तेरा चौदा मध्ये करायचो आणि हे आजही चालू
मध्ये असं नको करू.
चोवीस.
आहे, चोवीस मध्येही चालू आहे.
He is the Fufu, you met him Fufu?
हे आता जवळ आलं आपण, आता आपण त्याला
याला भेटवलंय मी.
हे नाही, आपण
करू.
आता
जवळ आलोय.
जवळ आलो.
जवळ आलोय आम्ही. आता इथे फालतूगिरी करायला सगळेच जवळ आले.
स्वरूप
स्वरूप स्वरूप स्वरूप स्वरूप कितवे येणार,
स्वरूप
रेड गाडी घेऊन येणार.
किती वेळ येणार?
कितवे येणार पहिले?
रेड गाडी,
वेट गाडी, वेट
हे जे करणं बंद केलंस ना तर तू
रेड गाडी.
वेट कलरची कार आहे आमची.
झी सिक्स तू झी सिक्स मध्ये जाशील.
हा नाही जायचंय.
याला याला जरा घरी पाठव थोडा वेळ, पाच
फाय मध्ये बरोबर आहे.
तुला मी घरी सोडणार आहे माहिती आहे ना?
मिनिटं याला घरी. ओ मला ह्याच्या बरोबर जायचंय. सॉरी गाईज,
सहा मध्ये नाही जायचं नाही.
मी आता याला घरी नेणार नाही, याला रिक्षा करून जावं लागणार.
माफ कर, माफ करा मला. सॉरी गाईज, हा माझ्या जवळ.
गाडी तुम्हाला पार्ल्याला सोडशील ना?
तुला ह्याला जायचं सन अँड सँडला.
जुहूला जायचंय.
अशा पद्धतीने आमचा नंबर आलेला आहे.
गाडी
स्वरूप, खूप सारी गर्दी झालेली आहे आणि इथे अजून एक व्लॉगिंग प्रॉपर चालूच आहे.
फोटोग्राफर आहे मग तो आहे, तू काय करतो?
हो, मग मी माझा करतोय, मी माझ्यासाठी हवाच आहे मला.
फार गर्दी झालेली आहे.
फार गर्दी झालेली आहे, पण आपण आपली जागा सोडूया नको आणि जागा न सोडता आम्ही तिथेच उभे आहे. आपण मागे मागे नको जाऊया, आपण इथे पुढे येऊया का?
पुढे पुढे मॉब मॉब
हे पटापट पटापट अशी आम्हाला एक अनाउन्समेंट आली आहे आणि अशा पद्धतीने इकडे ओ ओ ओ ब्लॅक मॅजिक इकडे या मागे.
आता हॉलची गर्दी कमी झाली रे.
हॉलमध्ये आता कोणीच नाहीये इकडे
कमान स्वरूप
आणि आम्हीच आहोत इथे सगळे. इथे जागेसाठी वांदे सुरू झालेले आहेत. Mind blowing.
आणि हा आहे आमचा Pratik, the Sawant, the manager, the everything.
त्याला हा ये कब हो गया.
Sathe महाविद्यालयाचा खूप काय काय याने केलेलं आहे साठे महाविद्यालयात असताना. आणि आता हा काय करतोय हे तुम्हाला बघून कळतं, रहस्य आहे हे रहस्य त्याच्याबरोबर निघून.
हे रहस्य आहे, हे तुम्हाला पुढच्या वर्षी कळेल.
ओ अरे बापरे, हे काय आहे?
हे बघा सीबीआय.
हा सीबीआय नौसेना, महाराष्ट्र नौसेना, हे काय आहे?
C I D. My Baba father, you know father Indian Navy, so this is that.
तर अशी धमाल मजा मस्ती आम्ही मित्राच्या लग्नामध्ये केली आहे. Thank you स्वरूप, तू लग्न केलंस म्हणून आम्ही सगळे परत भेटलो. आणि आता बाहेर काय मजा केली ते बघा. भाई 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 करत फोटो काढून घेत आहेत पटापट, नुसते फोटोग्राफी चालू झालेली आहे.
मर्ज भाई, मर्ज होणार का तिथे? मर्ज होईल का लाल?
काय हरकत नाही, हरकत नाही. सिद्धे फोटो काढ बरं.
असं त्याला हा उभा राहा.
सांग ना आता, खरं सांग
अरे उभा तर राहा.
ए हा मला सिद्ध्यावर भरोसा चांगला काढेल. Siddhya is a good photographer.
आपण एडिट मध्ये गाडीचा कलर बदलूया.
बघ हे पोस्ट प्रोडक्शन वाली माणसं आहे ती. टेबल पे हो जाएगा, हो जाएगा तो अयान भाई हो जाएगा. हाँ माँ चॉकलेट वाला बंदा है अपना ये, माँ chocolate.
Mom chocolate
काय
भाई, मी चाललो आता ऑडिशन करायला.
कुठे चाललं? ऑडिशन द्यायला. अच्छा मला वाटलं कुठे चालला असेल तर सांगून जा. खतरनाक भाई भाई भाई.
Bye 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 bye. सिद्धा पप्पी दे ना मित्र, सिद्धा पप्पी.
Google Pixel six A.
हे सिद्ध्या माझा पण एक काढणार आहे.
ए, मी पप्पी मी पप्पी देतो सिद्धा.
चल चल,
एक चॅनलची पप्पी मिळाली तुला.
एका चॅनलला दुसऱ्या चॅनलची पप्पी मिळाली.
<laughs> वाव,
झी आणि स्टारची युती.
युती ये लवकर बाबा, हे जिओ वाले भाई, जिओ जिओ.
हे जिओ घेतील आमचा.
शी घाणेरडा होता, घाणेरडा.
शी चला अशा पद्धतीने मी सिद्ध्याला आणि सिद्ध्या नागवेकर आमच्याकडे इथे आलेले आहेत.
हॅलो,
सिद्धा, आपल्या आपला जो एक ग्रुप आहे त्यात कसं वाटतंय तुला आता परत येऊन?
आपला एक ग्रुप आहे म्हणजे कळलं नाही मला.
हे आपण तिघ,
आपण तिघ,
हा तिघ फुफू
चौथा नाहीये, तो गेला, ते लग्न झालं,
हा चौथा आता चौथा तर लग्न करून बसलाय
फुफू चौथ्याचं आता लग्न झालेलं आहे.
चौथ्याचं लग्न झालं एवढं. हे राईट मारूया का आपण?
त्याच्यामुळे राईट
कसं
नको नको, आयुष्यात मी राईटच असतो त्यामुळे
मार तू, मार मार.
सिद्ध, तुला रस्ता माहिती नाही, जेन्युइनली सांगा.
राईटच घे. जेन्युअली जेन्युअली मी याला जाणार राईट घे.
सिद्ध्या माझी मनापासूनची इच्छा आहे सिद्ध्या बरोबर एक व्लॉग करायचं. सिद्ध्या, सुमेध, स्वरूप सगळे असताना एक व्लॉग झाला पाहिजे.
ब्लॉक करूया.
फालतू
येस,
यांना घेऊयात का?
गिरी नाही.
पाण्याची बॉटल घे ना गाडी, किनले नावाची.
पाण्यात ती चांगली पाण्याची बॉटल आहे.
हो, म्हणजे का वाईट का असेल?
किनले किनले मला वाटलं दोन दिवसाआधीची वगैरे असेल तुझी गाडी साफ नसेल.
नाही, कालची आहे.
मग ठीक आहे, काय हरकत नाही.
हे पाणी खराब होतं.
पाणी खराब,
पाणी शिळं चांगलं असतं.
हा काय पी तू ते
पाणी शिळं चांगलं असतं काय? सिद्ध्या ची इन्स्टंट वाक्य ऐकण्यासाठी आपण एक व्लॉग नक्की करूयात आणि भेटूयात आपण.
नक्की करूया यार, नक्की ब्लॉग आपण ब्लॉग साठी भेटूया काय
आपण तेवढ्यासाठी भेटूयात कसं. हा खरं, हा
फोपड्या, जरा रस्ता सांग ना.
पोपड्या
अरे हा पण आला ना हायवे, काय मग काय दिसतंय तर घे टाक, काय ते सरळ टाक, उडवून ते सगळं उडवून टाक,
काय हरकत.
मी सोडणार नाही आशिष, मी तुला सोडणार.
मला खूप एडिटर म्हणून बीप लावावे लागणार, पण मजा येईल, काय हरकत नाही. आपल्याला मजा येते, इम्पॉर्टंट आहे. भाई आपण कुठे चाललोय?
या अपमान सहन करून मी याला का सोडायचं?
खालून घे खालून घे.
खालून घे, खालून घे बोलतोय. एक माणूस तुला घरी सोडतोय, घरी नाही तुझ्या कामाला सोडतोय सिद्ध्या, तुला काय.
आता पाणी बघूया. त्याचे फोटो काढलेत मी, पिट्टू झालंय
हा मग ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.
त्याच्यावर नाही कॅमेरा.
एकदमच शांत झाला या वाक्यावर, शांत व्हावं लागलं का ऑप्शन नव्हतं. आपण बघूयात आता काय हे सगळे बीप लावून कसं काय होणार आहे ब्लॉग, मला माहित नाही. आपण जरा रॉनेस ठेवायला पाहिजे.
जरा एसी एसी गाडीचं जरा बरोबर नाही आहे मला वाटतं.
<laughs> एक तर घरी सोडायचं यांना, वर हे एसीला नाव
कुठे तर
हे हा भाई मोठं.
ठेवणार. आमचा एक मित्र आहे जो टोल नाक्यावर असा हात दाखवतो आणि निघून जातो, का अजूनही
तो चला बाय.
आणि फोटो काढले जातात त्याचे.
करतो फोटो काढले. तो जर्मनीला जातो आणि असतो इथेच कुठेतरी.
आणि या गाडीत अजून एक आणि ह्या गाडीत अजून एक जण बसलाय
बोरिवली.
हा
जो सिग्नल वरती फोनवर बोलत असतो आणि मामा येतात आणि पकडतात.
तो मीच आहे.
आज
तर अशा पद्धतीने दोस्तों अपन व्लॉग को थोड़ा सा टुवर्ड एंड लेके आ रहे हैं, क्योंकि मैं घर जा रहा हूँ, तो इसको बाय बाय करते हैं। और ये ये गरीब यहाँ पर कोई तो आया है, घर पे जाओ, घर जाओ, घर जाओ।
बाय बाय.
ओह, अरे इनके साथ आए नहीं, तो हम अभी घर जा रहे हैं। टाटा बाय बाय, मैं निकलूं, बाय बाय.
अरे
नहीं मुझे घर जाना है, इनको बैठना है, बैठो. ए सुट्या चल सिद्ध्या, bye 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 मेरी जान, बाय बाय, मिलते जल्दी मिलते, चलो बाय बाय.
Bye bro, bye bye bye, मिलते हैं ब्रो. तू मेरी जान है,
झी आणि स्टार प्रवाह.
सुमेन म्हात्रे मेरी जान है.
जान है.
चला bye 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 मित्रांनो, bye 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 bye. तो दोस्तों इस प्रकार अपना सब कुछ आज का दिन मजेदार हुआ है. शादी को गए, जिगरी दोस्त के शादी को हम लोग गए और मजे किए बहुत सारे. बस आज के लिए इतना ही रखते हैं. अभी घर जा रहा हूँ मैं, फट से घर जाता हूँ और उसको भी एडिट करके ब्लॉग अपलोड कर दूंगा. दोस्तों हमने जो कुछ आज शादी में खाना खाया है, थोड़े स्वीट्स ज़्यादा हो गए. उकड़ीचा मोदक खाल्ला है अपन, बंगाली स्वीट खाया है हमने, तो वो थोड़ा डाइजेस्ट करने के लिए भागेंगे अभी पंद्रह बीस मिनट. और यहाँ पर कोळी गीत बज रहे हैं भाई, एकदम खतरनाक लेवल पे कोळी गीत बज रहे हैं. सुनाई दे रहा है क्या? अभी इसके बाद थोड़ा भागते चलो. तो दोस्तों इस हिसाब से मैंने एक बीस मिनट का रनिंग किया हुआ है. आ, अभी अपन थोड़ा टेबल टेनिस खेलेंगे और मज़ा आ गया यार, अच्छा लग रहा है, भाग कर बहुत अच्छा लग रहा है. और कोळी गीत अभी भी बज रहा है भाई, बैंजो पार्टी अभी भी चल रहा है. आहा, काळजाचं पाणी पाणी, कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. भाई शादी का सीजन है, आज हमने एक शादी अटेंड की है, यहाँ पर चल रही है देखो इसके पीछे. आहा। अब कौन सा बजेगा भाई, कौन सा बजेगा? टा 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 टा. आहा, भाई खतरनाक मजा आ गया। चलो आज के लिए बस इतना ही रखता हूँ। अभी जाके थोड़ा टेबल टेनिस खेलेंगे, पता नहीं टेबल टेनिस कितना खेलेंगे क्योंकि ताकत तो नहीं है मेरे में बिल्कुल। Let's see, अगर ख़त्म करना है तो यहाँ पर ही ख़त्म करते हैं आज के व्लॉग को। और thank you so much. अगर आपको व्लॉग्स अच्छे लग रहे हैं तो बताओ कमेंट में भाई लोग। सब्सक्राइब करना भूलना मत, चैनल को शेयर करना दोस्तों के साथ। अभी के लिए इतना ही रखता हूँ, tata bye bye, thank you so much, take care, bye bye.